नमस्कार, रामराम शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही आज दिनांक 1 जून 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीच्या जोड्या आज आलेल्या आहे बाजारामध्ये आणि पूर्ण बाजार गच्च भरलेला आहे. पूर्ण जोड्यांच्या तुम्हाला किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. अनवर शेठ यांच्या या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
बघा क्वालिटी. 91-95 ला मागू राहिले. मी बी सर्व.
91-95ला मागताय का?
हा, चालू आहे, देणार त्यांना गोरे गिरायकाला वापस नाही.
91-95 हजार रुपयाला ही जोडी मागताय मित्रांनो, बघू शकता. एकदम मोठ्या मापाची जोडी आहे. 91-95 हजारला मागताय.
थोडं हळूहळू पुढे घ्या आणि पुढून मागा घ्या. दोघांच्या हातात घ्या, दोघांच्या हातात जाऊ द्या.
91-95 हजारला मागणी झालेली आहे.
लई सुपर माल आहे हो आणि आवळे जावळे.
सुपर माल आहे, पण पान नसल्यामुळे मंदी.
असू द्या.
हा.
चला, गिरायकच नाही. बाजार राहिले असते 1.5 लाखाची जोडी होती.
हा.
पण बाजार सारखे धरा, सारखे कळतं का? हा.
पुढे तुम्ही ओढा, तो करा ओढा. इकडे रे, कुठे कुठे गेला? काय हे बरं जग सोडून देतो मी हळूहळू नाही बरं.
बरं, द्या त्यांच्या हातात, सारखा बाजूला.
तंगडू नका मागून हो.
तंगडू नका भाऊ, तंगडू नको, तंगडू नको, तंगडू नको.
अरे, आम्हाला बी पैसे द्यावे लागते. आम्ही बी पाहून पाहून आणतो. मंडपात घे. हा मंडप टाकलेला आहे आपण. मंडप शान पाहिजे ना. मंडप जोरात घेऊ नको, जोरात नको घेऊ. ए, उचल ते डबडं उचल.
फुटबॉल रे.
इकडे घे.
तुम्ही शांत व्हा, त्यांना शांत व्हा.
जोडीचा व्यवहार होणार आहे आता.
हा.
काय नाव तुमचं?
दम टाकू राहिला भाई.
सोपान. हा, काय झालं? घ्या ना, तुमच्या हातात घ्या ना.
नका एकदम शांत उभा राहतो. हो.
ब्रेक घेतलेला आहे त्यांनी.
हा.
आता पाहू काय होतं तर. त्यांचं नशीब राहणार तिथं जाणार आहे ते.
100%.
हा, शेवटी काय आपल्या हातात नाही ते.
बरोबर आहे. दाणे दाणे केली काय खाणे वाले का?
हा, बस असं आहे.
91,000ला मागितलेले.
आपण 1.25 लाख सांगितलेले,
1.25 लाख रुपये सांगितले.
पण ठेप्यावर मागितलं तर आपण व्यवहार करणार आहे.
100% व्यवहार होणार.
हा, व्यवहार होणार म्हणजे होणार.
व्यवहार होणार आहे.
दात.
हा दात दाखवू राहतोय, 6 दात तो. मागच्या हप्त्याला बी दाखवलं होतं तिने. त्यांचं काय आहे, त्यांचं नाही झालं तर मग यांची नोट घेऊ.
यावलवरून
बरोबर आहे.
गाव अंजाळा.
अंजाळा गाव का?
हा, यावल तालुका,
बरोबर.
जिल्हा जळगाव.
सर्व कामात चालू आहे का?
दादा 2-4 दिवस लाईन लावा लागते. आज गाड्याला चालू आहे, ते जमान्यात आले सर्व कामाला चालतील, त्याचं काही टेन्शन नाही. नोट आहे, नसल तर फटाफट बोला, काय असेल तर. हा
याच्यावर 91च्या वर नाही म्हणतो.
एक बैल मोकळा करून द्या.
एक एक सोडून घ्या जो आपल्याला.
सोड दोघं आता दोन घ्या पहिला.
हा, नाही, हा एकाची काही नाही, त्याची शंका आहे थोडी.
नाही, मोकळे करा
नाही, दोन्ही घ्या चालेल. नतच सिटी स्टोक येस सर.
फक्त, मोकळे करून अनवर शेठ एके गाड्या मिळणार, एका गाड्या आकड्या
मग सोड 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 सोड.
अरे आज
91 95 ऐकले मला. 1.5 लाख कोणी देत नाही, 1.25 लाख बी देत नाही. बरं 1,21,000 घेता का? बैलांची मागणी झालेली वरून, तुम्ही ठेप्यावर बोला, बैल देणार आहे तुम्हाला.
द्या मग नोट द्या.
चला 95 घ्या, चला पुरे 95.
हा तुम्ही येणार शिजवणार, फक्त 5च मिनिटं हेरफेर होणार आहे, बैल जाणार आहे.
हा, बस बस बस, तेवढंच असं
हा जाऊ द्या ते बाकीचं. हा
काही अडचण नाही. जाऊ
थाप मारा तुम्ही, थाप मारा.
95 शेवट बस.
दादा 95,000ला मागू राहिले, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
95,000ला मागू राहिले.
ही पब्लिक बा पब्लिक, फक्त पायाचे पैसे देंगे. असा पिक्चरचा शो आहे भारी. हात सोडून द्या दादा,
एवढे लाख रुपये द्यायचे, बैल पोट हापके मारू राहिला. आम्ही बी
बाबा दे.
थोडस आपण पुढे चला, आपण बी आपकतो, ऊन आहे सर्व काही आहे.
ऊन आहे ना हो.
तो नाही.
आपण तर एक बाटली पिऊन जाऊ एवढ्यामध्ये पाण्याची.
थोडं साईडला.
त्याला काहीच विषय नाही.
आणि असे
बरं सावली द्या, सावली द्या इकडे, चला बरं या, नका घेऊ तसं काही नाही, इकडे या.
नाही, सावलीत काय आता तुम्ही थाप मार.
फायनल करा आता, नाही तर आम्हाला जाऊ द्या पुढं.
मला 1.5 लाख कोणी देत नाही मला.
बस मग.
आता बैलांना आहे 2 गिरेक, किती गिरेक आहे? 2. पण तुमची नोट आहे पहिले, तुमचं पूर्ण झाल्याशिवाय दुसरी नोट घेणार नाही, हा
अहो,
नाही काय नाही, आता आता
शब्द आहे आपला.
थाप मारा आता.
या ना इकडे दादा, पुढे या ना,
पुढंच आम्ही
पुढे या तुम्ही, या इकडं.
दादा पुढे या ना, दादा.
आम्ही पुढंच आहे. बैल जे बोलले ना त्याचा थाप मारा.
लाख रुपयाला बैल मागू राहिले, 2 मिनिटं ऐकून घ्या, नका घेऊ, तुम्ही घेऊ नका, मला काही राग नाही त्याच्यात, माझा व्यवसाय आहे.
आपल्याला नाही घ्यायचं. हा,
तुम्हाला बी कुठे बी मिळतील, मला बी गिरेक कुठे बी मिळेल. पण एक तुम्ही समजदार माणसं आहे, मी तुम्हाला 21 सांगितले, जाऊ द्या ते 21 बी जाऊ द्या, तुमचे 95 जाऊ द्या, तुमचं फायनलचं काय व्यवस्थित बोला.
फायनलच बोल.
फायनल बोललो आम्ही याच्या पुढे.
काय म्हणता?
95.
लाखला मागू नका, मला 21 कोणी देत नाही आणि तुम्ही लाखाला मागू नका.
घ्यायचे कितीला ते बोला.
फक्त बोला ठेप्यावर.
बोललो.
असं गिरी घेऊन टाक.
95 असले तर ताप मारा.
जनतेचं बा पूर्ण लक्ष आपल्याकडे आहे. हा,
तर का एवढं आपले असेल तर ताप मारा.
आपण राजकारणचा काही विषय घेत नाही, आपला व्यवसायाचा विषय, बाकीचा विषय.
ए बाकीचं जाऊ द्या मरू द्या, काय
हा
मारा 95 मध्ये द्या थाप मारा.
योग्य ते चला. झालं आमचं 95 मध्ये फायनल आहे.
बरं, 1.15ला
नाही, आम्ही फायनल जेवढे
अहो माऊली
तुम्ही थाप मारा.
अपेक्षा
आता फायनल म्हणल्यावर काय आहे?
तुम्ही 2 मिनिटं ऐकून घ्या, तुम्ही सोडून देशाल.
बर बर.
मी काय म्हणतो, तुम्हाला आमंत्रण चुल्याने दिले, तुम्ही जेवून जा. मी हे माझं म्हणणं आहे, तुम्हाला पहिलं आमंत्रण चुल्याने, तुम्ही जेवून जा आणि वासरे घेऊन जा.
हा, काही नाही काढा.
मला द्यायचे मनापासून. तुम्हाला बी कळतं, मला बी कळतं व्यवहार कुठे होईल.
आम्हाला हाकलायचे ते त्यांच्यात नफा नाही काढायचा आम्हाला.
मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाहीये. मी काय म्हणतो, मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाही. मला इतकेच आले पाहिजे मी असं म्हणत नाही. थोडस पुढे तुम्ही या, थोडं मी येणार, देणार वासर.
आता लय पुढं आलो आम्ही, लय पुढं आलो.
हा लय पुढं चालून आलो आम्ही.
बैठकला बसला ना, थोडंफार करावं लागतं.
झालं ना मग.
शेवटी आम्ही जेवढी अपेक्षा होती ना तेवढी मागून घेतली.
दलाल आला ना 5,000 10,000 लगेच वाढवून दिला. आपल्या दलाल आम्हाला नाहीये, साधे सिंपल माणसं आहे आपण.
हा नाही, ते बी तुम्हाला आज रुपयावर बैल घेऊन जाऊ.
बरं बोलता का नाही?
नाही.
एवढ्या जनतेसमोर सांगतो, 95-96ला ते मागताय, 1.15 सांगितलंय, त्यांचं धन्यवाद केलं पाहिजे, बरोबर? हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या नोट, घ्या नोट घ्या. मागितल्याबद्दल धन्यवाद, आभारी. असेच दावणीला भिडत राहा, काही टेन्शन नाही. घेऊ दुसरी नोट? ओके ठीक आहे. कुठे गेले रे ते? या दादा इकडं.
वडाची वासर
कावेरून आलेलं आहे. नाव काय तुमचं?
यावल यावल यावल.
यावल. यावल
अंजाळा.
अंजाला.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा, नाव सांगा, नाव.
ए पुढे हाकला.
सावदा शंकर बादशाह.
शंकर बादशाह.
सावदा शंकर.
सौदा शंकर बादशाह.
हा, अंजाळा,
कुठले आपण? अंदाळा,
यावल
रावेर,
रावेर,
यावल तालुका.
यावल तालुका.
यावल तालुक्याचे ते.
यावल तालुक्याचे.
बरं जाऊ द्या, बाकीचं सर्वांना माहिती आहे. 1.5 लाख 1.25 लाख सांगायचे, पर मन मोकळं किती रुपयाला घेता? जाऊ द्या तो बाकीचा विषय. द्यायचे बैल. हा, मन मोकळं घ्या, फक्त मन मोकळं घ्या.
97,000.
आकडा काढून राहिले तुम्ही असं.
बराबर आहे.
हे 3 कमी लाखाला मागताय, बरोबर?
बरोबर.
आणि ते समोरचे म्हणत होते लाखाला करा तरी नाही दिले. बरं 1.11ला मला द्यायचे.
द्यायचं राहिलं असतं तुमच्या जवळ आलो नसतो.
द्या 1 लाख द्या.
असं 1 लाखाला मागितले. बरं 1,08,000, 1,08,000 तुम्ही सोडून देशाल, बैल द्यायचे.
ठोका ठोका आता ठोका. ठोका नाही आमले गणपस्थानी सुटले बी तर नाही गेले बी तर आमले काही गणपस्थानी.
दुसरं आमंत्रण तुम्हाला आहे, 2 मिनिटं ऐकून घ्या.
चला ठोका तुम्ही, आमले काय भाव आहे
बैल इथं जरी असे घे नाही, ठोकाला घ्यायला नाही. एक नवला मला पडलेले ते, पण तुम्हाला एक हे तिकडे घेऊन पुढे घेऊन इथं उभे कर, उभे कर इथं, उभे कर.
नाही. पहा तुम्ही आता.
ए आकलं मत, बस बस. दोघं टाईट धरा, पहिला असे सारखे झाले पाहिजे. अरे बघा हो, आवळे जावळे काय क्वालिटी बैलांची.
ठोका मग क्वालिटी काय
नाही क्वालिटीचे पैसे देऊ राहिले दादा तुम्ही, क्वालिटीचे पैसे.
ठोका. एक पेटी सांगितलं
दादा 1,01,000ला मागताय, 1,08,000 सांगितले.
बस.
व्यवहार होणार आहे, जवळ आहे एकदम व्यवहार. फक्त जनतेने आता निर्णय घेतला पाहिजे, गिरायकाला वापस नाही. बादशाह आलेले आपल्या आपल्या डावणीवर, इथं काही दलाल आम्हाला नाहीये. मी काय म्हणतो, माझे 1.8 जाऊ द्या आणि तुमचे 1.1 जाऊ द्या. बोलू का
नाही, मी नाही सांगणार तसं बोला ना तुम्ही. ठोका तुम्ही, ठोका तुम्ही बस.
मग आता तुम्ही सोडून देशाल.
नाही हा ने रे नूर रे कोणीच नाही.
दोघीकडून काही नाही रे, नाही आपल्या मध्ये द्या.
चला ठोका.
नाही नाही नाही, कुठे गेले ते दादा?
जाऊ द्या, दादाला बोला नको काय नको, दादाला बोलायचं ताना.
नाही हो तुमचे ना, त्यांना दुसऱ्याला कशाला बोलू.
हा हे आमच्या समजलं का?
चला मंडळी थोडं मागे सारखा पहिले दिसू द्या.
हा
चॅनल मार्फे आलेले, वापस जाऊ द्यायचं नाही त्यांना. ही जोडी मागू राहिले ते, बैल दिसायला पाहिजे. बघा बैल 1,01,000ला मागताय, या 1,01,000ला मागताय.
लाख
फायनल मी सांगितलेले आहे त्यांना 1,08,000.
1,08,000 रुपये फायनल सांगितलेले.
1,08,000. विकास पाटील आता व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. घे हातावर हात घे, चल जाऊ दे, बाकीचं त्यांना द्यायचंय फक्त. 1.1ला मागताय आणि मी 1.8 सांगितलेले.
आता अशा करा नको तुम्ही, डायरेक्ट ठोका बाई.
तुम्ही बी सोडून देशाल मग.
नाही तसं काय गणपास आता सोडला बी तर समजलं का?
नाही मग 10 लाखाची गाडी पिक नाही, जवळ आलेलं आहे.
असू द्या ना मग, आमचं बी तसं ठेवलं नाही समजलं.
बर
अरे वर खडी बी आलते तुमच्या नावावर, तुमचं वासरू असं समजलं का?
हा नाही भाऊ ना लगे आज येतो तर बोलू मी भाऊ त्यांना काय
ओ जाने मन,
ठोका
अरे तिकडं वा, बैल दिसूनही राहिले.
ठोका.
बैल जरा असे फिरून आणा. बाबा बघा, हे पब्लिक बघा, बघा जनतेचं किती प्रेम आहे आपल्यावर, आहे का नाही? जनतेचं प्रेम किती आहे.
प्रेम करा सारखेच आहेत ना ते. दर शनिवारी व्हिडिओ पाहता मग तुम्ही बोला.
बरं मी काय म्हणतो, जनतेचं प्रेम आहे, जाऊ द्या ते बाकी.
अरे दाखव आपण पास करू पूर्ण.
अरे 5
बोल का?
बरं, ते एका एक एकला मागितलंय ना एक, आणि तुम्ही एक आठ सांगितले.
हा सारखा बाजूला मंडळी.
अरे तुम्ही एखादा भाऊ, तुम्ही काय सांगा नको.
नाही नाही, मग तुम्हाला नका द्या ना.
मागून गेलाय. तुमची इच्छा नसेल तर काही विषय नाही, नोट वापस घेऊ शकता तुम्ही.
हा, तुमची नोट वापस देऊ ना, नाही म्हणले तर.
तुमची इच्छा नसेल तर नोट वापस घेऊ शकता, बळजबरी नाही इथं आमच्याकडं.
हा चालेल चालेल. हा हा हा.
त्यांना साईडला घे, विचारून घे
एक पाच
नाही नाही नाही, तुम्ही ठोका ऑनर साहेब.
एक शब्द.
तू सांगलं ना 1,01,000 ठोका तुम्ही.
किती रुपयाला घेता असं?
हा ठोका.
नाही होत.
नाही चला चला चला, नाही नाही जाऊ द्या.
तुम्ही ना 2 मिनिटं ऐकून घ्या. समोरचा म्हणतो फरक किती आपला?
आता तुम्हाला समजायला पाहिजे आम्हाला किती 6-7 हजार रुपये भाडं लागेल.
अरे भाडा मला 10,000 रुपये भाडा लागला ना हो.
मग एकच नाही आणलंच ना ना जोडे
आणि नगाला लागू राहिलं, नगाला
अरे
समजलं, एकच नाही आणले
परमनची
नगाला 5,000
ना.
गर्दी ती
भाडं आहे.
हा एक समजला का?
एका नगाला तुम्हाला जोडी जा, तुम्ही आम्हाला एका नगा लागतं.
हा हा, मग बी तुमच्या, हा मग बी तुमच्याच व्यापारीच्या लाईनच्या माणसा म्हशीवाले मग बी आलं का लक्षात?
बरं मध्यस्थी माणूस काय म्हणतो ऐकून तर घ्या. बरं घ्या हातावर हात घ्या, घ्या बरं घ्या हातावर हात.
हे हातावर हात नको पार, हातावर हात नको ठेवून पार नको पाय ठेवा. चला ठेवा तुम्ही ठोका.
अरे बामणाशिवाय लगन लागत नाही हो.
हा
घ्या ना हात घ्या.
मी काय म्हणतो ऐकून तर
मी
आम्ही बामण
घ्या.
काय सांगतो,
आहे. काय ठेवा मला असं नाही बरं, तसं नाही काही इच्छा नसेल नोट इच्छा नसेल नोट वापस
नाही नाही नाही, यसले घ्या हातावर सोडू नका.
भाऊ नाराज आहे ना, नाराज आहे ना, चालता होता
सरका सरका. ओ एक मिनिट.
दुसरे बी गिऱ्हाईक आहे.
नाराज आहे ना तू आले आपलं बी काही हे नाही, तू बी काही जबरी करत नाही भाऊ.
ओ बाबा एक मिनिट थांब. बळजबरी काही नाही आहे.
आलं का लक्षात? तू नाराजी आहे ना, आपल्याला बी
अरे ओ
असं असं
नको नाराजीचा सौदा.
दादा मी काय म्हणतो ओ
अशा नाराजी सौदा पाहिजे. मग 92,000ची गाडीत म्हैस करते गुजरात
तुम्ही नाराज राहिले,
अरे मी काय म्हणतो
आणता म्हशी तर मी बी तुमच्या लाईनचा माणूस आहे,
2 मिनिटं माझं ऐका, 2 मिनिटं कोणीच बोलू नका, 2 मिनिटं आम्ही सल्ला घेतो.
ओ काका.
मी बी म्हशीचा व्यापारी आहे.
अरे 10 लाखाची गाडी.
आणि तुम्हाला काही बोलले नाही पुढे, फक्त ते गोरे पाहिले तुमच्या आणि ते दोन गोरे पाहते. हो पाहा लागले ते का गोऱ्याच्या
वर खेळले.
ते म्हणता 1,01,000ला द्या, आणि मी काय म्हणलो आता बाकीचं काहीच बोलायचं नाही.
काय इसू नको तुम्ही, मी तुमच्या लाईनचा माणूस आहे, मी म्हशीचा व्यापारी माणूस आहे.
हा
बरं ठीक आहे, अपमान करू नका. माझं लाईनचे ना, माझे 1.8 कोटे, फक्त 1,03,000 रुपये द्या, थाप मारले मी.
नाही.
1.11, फक्त 1,05,000ला दिलेले.
1,00,005.
1.11ची थाप आहे. बादशाह धरा, या तिकडे घ्या.
बादशाह बाई.
अरे बैल जगो पे रंदो, बैल जगो पे रंदो बोला मैंने, तुम काय.